तर आम्ही आमच्या राजचा लगीन ह्या वर्षी लावून घेतो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण परत चाललोय क्रिकेट खेळायला आणि तुम्हाला मी ग्राउंडची कंडिशन दाखवेन की कशी झाली आहे ती. आणि आम्ही भरपूर काय सामान घेतलंय. तर हे बघा, मस्त की ऊन पडलंय आणि आणि आपलं नवीन सामान घेतलंय. हे काय म्हणतात त्याला रे?
धुमस.
धुमस, माती दाबायला. आणि बाकीची मंडळी गेले पुढे आणि बाकीचे इथे. तर जाऊ पण आत्ता ग्राउंडच्या इथे थोडी फार ग्राउंडची जरा लेवल करायची आहे थोडी, आणि नंतर क्रिकेट खेळू. आणि बाकीचे ते राजबीज आपले गेलेत गेलेत ना रे पुढे? हां, ते गेलेत पुढे. आणि ऊन पण खूप लागते आज, गरम होते आज. आणि हा आपली ही पायवाट. तर डायरेक्ट भेटूया आपण ग्राउंडच्या इथे. चला तर मित्रांनो, आपण आता आलोय आपल्या ग्राउंडवर आणि तिकडचे झाड तोडतायत ते बघा. तेव्हा ते झाड तोडले, तर ते तोडायची अजून मेहनत चालू आहे. आणि आपण धुमस आणलंय लेवल करायला, माती दाबायला अजून, नंतर पाणी मारून ती एक टणक माती होईल. मग तिथे खेळायला, बॅटिंग करायला परफेक्ट एकदम. ते एक आहे आणि हे एक आहे. आणि त्या लोकांनी त्यांचं ग्राउंड दाखवतो तुम्हाला की कसं केलं एकदम भारी सिमेंटचं. हे बघा, हे बघा सिमेंटचं केलंय. आपलं पण तसं करायचं होतं पण नाही केलं. किती पब्लिक आहे आज, खूप पब्लिक आहे. हे अर्धे त्या ग्राउंडचे आहेत, हे अर्धे आपले. आता बरं काम झालेलं आहे ग्राउंडचं, तर थोडंफार काम करू आणि नंतर खेळताना आपण भेटूया. आता थोडी मेहनत करूया, तर भेटू काम करताना. चला, साहिल पण काम करतोय मनापासून. तर कसरत चालू आहे झाड तोडण्याची, रशी खेचची. चल खेचा, चल चल, एक एक जोर एक जोर.
वाटलं तुला झाड तोडून एकदम
ताकद काय राहिलेला खेचतोय काय तू?
घाम निघालाय. झालाय ग्राउंड झाला.
ग्राउंड झालाय मस्त. आजचा क्लायमेट
आपला मित्र.
टक्के बुवा
चार चार प्लेअर.
येस का? हॅलो गाईज, मॅक्सीवाला आपण डीएम करा. जर कोणाला मॅक्सी घ्यायचे असतील तर याच्याकडे मिळतील स्वस्त भावात. आपण डिस्क्रिप्शन मध्ये त्याचा नंबर देऊ, कोणाला हवे असेल डीएम करा.
मॅक्सीवाला. ते मित्रांनो आपण झाड परतवलं तिथे आणि तिथून काही तुटलं नाही जास्त. हे टोक राहिलं बाकीचं.
ह्याच्यावर नको तू खाली टाक.
आणि आता बाउंड्रीची लाईन लावून घेतोय बघा. ए तिकडे रशी ठेव ना. आणि टक्के बुवा बाउंड्रीची लाईन लावतो आम्ही आणि तिकडे स्टंप ठोकतोय. आणि आता तुडी बिडी सगळं लावून घेऊया, एकदम परफेक्ट करू ग्राउंड. मग खेळायला चालू करूया ग्राउंडवर आजच. ये फक्त ते पडू नका त्याच्यावर, बाकी ते
आमदार खासदार अशोक भाई पाटील.
तर ग्राउंड आखून झालेलं आहे बघा, पूर्ण बॉक्स रेडी झालाय आणि नोबी आखून बिकून सगळं झालंय. आता मस्त की स्टंप बिम लावलेत आणि आपण पाय बिय पडून क्रिकेट खेळायला चालू करूया. आणि आपली आहे तेवढी मंडळी अजून कमीच आहेत. काय केलं रे? हा बघा काय
पायावर मारून घेतला.
मस्त की झालंय. तर खेळताना आपण चालू करूया, ग्राउंड चं उद्घाटन करू.
पाहिजे तर झाडू बनवली पाहिजे आपल्याला. म्हणजे ते अण्णा आपण ह्याच्याकडून घेतली पाहिजे. कोणतं माणूस
चला चालू करा,
स्टार्ट कर, स्टार्ट कर, स्टार्ट कर तू.
चला चला. गारा नाही घालते आता.
महादेवा गजानना महाराजा, आता आम्ही खेळाक चालू करतो. आता ह्या रविवारी आम्ही काय आता फळ फूल आणला नाही, आता मान्य करून घेई. पुढच्या रविवारी आम्ही नारळ फोडून कोंबडा देऊ सगळ्याचा सगळ्याचा दोन कोंबडे, हा दोन कोंबडे देऊ, एक एक ऋतिकडनं आणि एक समीरकडनं, असे दोन कोंबडे आम्ही दोन कोंबड्याचा मटण करून आम्ही हय पार्टी करतलो.
दोन कोंबडे. ए बाबा बोललेला करू दे लागतेला.
त्याच्यानंतर आम्ही तुझी पूजा पहिली त्याच्या आधी पूजा करून पेढे ठेवून सगळ्यांना खोबरा वाढून आम्ही खेळाची सांगता करतलो.
का चुकला तर मान्य कर.
आता आम्ही आता संरक्षण कर, आम्ही आता ह्या केलं.
ए चुकला काय तर मान्य करून घे म्हण.
चुकला काय तर मान्य करून घे.
होय महाराजा.
आणि
ट्रॉफी ट्रॉफीचे बोल रे.
या वर्षी आम्ही जर आमका जमला तर या वर्षी आम्ही हे टुर्नामेंट भरू ग्राउंड प्रमाणे. आणि जर आमच्या जमला तर आम्ही आमच्या राजचा लगीन या वर्षी लावून देतो.
चला आता गारणं बिरणं घालून झाले, आता खेळायची सुरुवात. तर तुम्ही मस्त की पूर्ण ब्लॉग बघा आणि मजा करा. चला होत आहेत ग्राउंडचा पहिला उद्घाटन करतायत, तर कोण टॉस जिंकतंय ते बघूया. तर टीम मेंबर्स
आणि अंपायर किरण राहिले.
आणि टीम कॅप्टन राजन टक्के. कोण विन होत आहे? कोण विन झालं?
ठेवून द्या का दोन रुपये.
चला सिरके विन झाले आणि बॉलिंग घेतली आमच्या टीमनी. आमचे बॉलिंग मध्ये टक्केच्या टीम मध्ये आम्ही टक्के किती वेळ असला तरी आम्ही टक्केला माफ करतो सगळ्या गोष्टीत. आता बघा काय माती केलीस तर टक्केची आम्ही मारू बरोबर. <laughs> तर चला तुम्ही आता क्रिकेटचा आनंद घ्या. चला
वाईट आहे, वाईट आहे. ओव्हर
ओव्हर आहे, पण याला नाही बाईक.
यार खड्डा गेलास.
आ चल धावून गेला. शाबास बॅटिंग
तो गाडी तरी फुटणार आहे, नाही तर बाजू.
एवढा बॉल दात.
मस्त मस्त, आपण काढणार मॅच.
बोल रे.
वाईट
वाईड आहे.
वाईट वाईट.
चौकस आहे, स्लो टाक.
मस्त मस्त, जा बाहेर जा, बाहेर जा.
जा मरे टक्के हय सा.
ए पुढे, ए पुढे पुढे अथर्व इथे पुढे पुढे पुढे. हा वंडी वंडी का
अजून देणार, अजून देणार.
काय करता ना?
मस्त, देणार देणार, अजून चार बाकी आहेत त्याचे.
पाचचा दाखवायचा त्याला. वॉर्निंग दे, वॉर्निंग दे.
हळूच बोली हात बघलो आता.
ए बाबा डॉट नको, सिंगल काढ रे. सात पाहिजे. नो
अरे यार
अकरा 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 अकरा.
नाही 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 आउट नाही, आउट नाही. ए नाही,
बाउंड्री टुडी होती.
ए आउट नाही रे.
अकरा झाले.
तर आपण ही पण मॅच जिंकलेलो असणार. तर आजचा असा रविवार गेला एकदम फुल मजा मस्तीमध्ये. ग्राउंड पण झालं एकदम.
बॉल राबतोय आपले, मी घेतलं सगळं.
नवे आता मॅच खेळणार तर ग्राउंड झालं. बघा किती मोठा ग्राउंड आहे हे बघा. तर ही पण मॅच आम्ही जिंकलेलो आहे.
हा ना भाई, सगळे बॉल अडवला सगळे. गाडी हरलेला आहे.
तर हे पण पैसे आपले ट्रान्सफर होणार आहेत लवकरात लवकर. आणि गाडी हरलाय. तर चला भेटूया आता.
घेतलं.
ते लोखंडाचं ते ना आणलं ना.
हे बघा एकदम फावडा एकच आहे, फावडा एकच आहे. हे खरवत कुठे? ते खरवतच ना. हे कुदळ, कुदळ कुठे आहे? एक नंबर ग्राउंड वाटतं काय पण बोल. तर असा असतो आपला रविवार, फुल मजा मस्ती आणि जल्लोष एकदम. क्रिकेटची मॅची बिची आणि आपले टुर्नामेंट होत होतच असतात. तर आम्ही ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.